rashtrawadi काँग्रेसमध्ये फूट पडून दोन गट निर्माण झाले. लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक दोन्ही गटांनी परस्परांविरोधात आणि विरोधी आघाडीतून लढवली. आता दोन्ही गट एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या. मागील काही दिवसात दोन्ही गटांतील नेत्यांच्या बैठका पार पडल्या आहेत. तर दुसरीकडे राज्यसभेत मोठी घडामोड घडली. त्यावरून दोन्ही गट एकत्र येणार का याची चर्चा सुरू झाली. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि jayant patil यांच्यात बंद दाराआड चर्चा झाली. या चर्चेनंतर दोन्ही गटात जवळीक वाढत असल्याचे म्हटले जाते. तर विधिमंडळाच्या अधिवेशनात दोन्ही गटाच्या आमदारांमध्ये हास्य विनोद, गप्पा चर्चा सुरू असतात. Sharad Pawar गटाचे आमदार हे Ajit Pawar आणि त्यांच्या मंत्र्यांकडे कामे घेऊन जातात आणि मंजुरी मिळवत असल्याचे समोर आले. त्यातूनच या दोन्ही गटात जवळीक असल्याचं दिसून येतं. राज्यात या घडामोडी सुरू असताना दुसरीकडे संसदेतील राज्यसभेत मोठी घडामोड घडली. राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांकडून राज्यसभेतील परस्परांच्या सदस्यांना अपात्र ठरवण्याची मागणी करणाऱ्या याचिका कुठलीही कारवाई न करता निकाली काढण्यात आल्याचं राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांनी जाहीर केलं. या याचिकांच्या संबंधात पुढे कोणतीही कारवाई करू नये अशी विनंती करणाऱ्या याचिका आपल्याला Sharad Pawar आणि प्रफुल्ल पटेल यांच्याकडून 3 फेब्रुवारी 2025 रोजी प्राप्त झाल्या. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांमध्ये शिवसेना ठाकरे आणि शिंदे गटाच्या आमदारांमध्ये ठसन असल्याचं दिसून आलं. दोन्ही गटाचे आमदार एकमेकांविरोधात आक्रमक होतात. मात्र राष्ट्रवादीच्या दोन्ही गटात असे काही होत नाही. त्यांच्यात एकोपा, सुसंवाद असल्याचं दिसून येतं. शिवसेनेच्या दोन्ही गटाच्या नेत्यांमध्ये जी कटुता दिसते ती राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये दिसत नाही. त्यामुळे आता Sharad Pawar आणि Ajit Pawar एकत्र येणार का याची चर्चा सुरू झाली आहे.